C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
महत्त्वाची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना घडली आहे. M I D C Walunj हद्दीतील वडगाव कोल्हाटी येथील पाण्याच्या खंदारापाशी तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा मारेकऱ्यांनी दगडाने निर्घृणपणे खून केल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शैलेश दौड मयत व्यक्तीचं नाव असून परिसरात खुनाच्या घटनेत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे.
आपण पाहत आहे भिवंडीमध्ये चोवीस तासामध्ये किती पाऊस झाला आहे. त्या पावसामुळे बस अर्धी पाण्याखाली गेली आहे. हे जे दृश्य आपण पाहत आहोत, शेलारगावकडं जाणारा नदीचा पूल या परिसरामधले आपण दृश्य पाहत आहेत व तसेच भिवंडीमध्ये अनेक चौकात गल्लीत पाणीच पाणी साचले आहे, जेणेकरून भिवंडीचा परिसर पूर्ण जलमय झाला आहे, जेणेकरून नागरिक त्रस्त, प्रशासन मस्त असं चित्र दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतच आहोत, अनेक एरियामध्ये चौकामध्ये पाण्याचा जमाव वाढला आहे, पाणी वाढत चाललं आहे, जेणेकरून नागरिकांचे हाल होत आहे. इथं शाळेची बसही अडकलेली आहे व पाणी नदीचे वाढतच चाललेत. इथे आपण भाजी मार्केटमध्ये पाहत आहे, जिथे पाहावे तिथे पाणीच पाणी. C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईलवर.